धनंजय मुंडेंना वाल्मिक कराड आपल्याबद्दल काय बोलेल याचा नियम नाही याची भीती आहे का, तर अजिबात नाही. त्यानंतर न्यायालयीन चौकशी होणार आहे, त्यामध्ये आपल्याला बोलवलं जाईल का याची देखील त्यांना भीती नाही. एस आय टीची नाहीच नाही आणि सी आय डीची देखील नाही. त्यांना भीती मात्र आहे ती कुणाची, तर ती sharadpawar यांची भीती आहे. sharadpawar येत्या काही काळामध्ये धनंजय मुंडे यांचे कोणकोणते अपराध त्यांनी पोटामध्ये घातलेले आहेत त्याची पूर्ण यादीच ते बाहेर काढण्याची शक्यता आहे. आणि त्याचमुळे धनंजय मुंडे शिर्डीमध्ये ज्यावेळेला आपली खदखद व्यक्त करत होते त्यावेळेला त्यांना baramati मध्ये जाऊन केलेली टीका आठवली. त्याच्यानंतर पहाटेचा शपथविधी अजित पवार आणि devendrafadanvis यांचा आठवला आणि मग ते बोलायला लागले. ते बोलायला लागले आणि त्यांचा एकूण नूर कळाला तेव्हा प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी धनंजय मुंडे यांना खुणावलं आणि मग धनंजय मुंडे यांनी आपल्या भाषणाचा सूर जरा बदलला. आता छगन भुजबळ यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे की धनंजय मुंडे पहाटेच्या शपथविधीबद्दल काय बोललेले आहे. आणि एकूणच आता शरद पवारांनी धनंजय मुंडे यांना राजकारणातून आटपण्यासाठी जो काही ट्रॅप लावलेला आहे त्याच्यामध्ये धनंजय मुंडे कसे अडकत चाललेले आहेत या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून विचार व्यक्त करत असतो. हे बघा, शरद पवारांनी ट्रॅप लावलेला आहे, याविषयी आपण काही दिवसांपूर्वी चर्चा केलेली आहे. तो व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध आहे. आता ज्यावेळेला शिर्डीमध्ये दुसऱ्या दिवशी धनंजय मुंडे अवतरले आणि त्यांना बोलण्याची संधी देण्यात आली आणि मग त्यांनी जे भाषण आपलं केलं ते अतिशय आत्मविश्वासाने केलं. मी अभिमन्यू नाही, मी मुळातच धनंजय आहे, अर्जुन आहे असं त्यांनी आवर्जून सांगितलं. आणि कुणाचा कधी कशा प्रकारे वेध घ्यायचा हे मला चांगलं कळतं असा एकूण त्यांचा बोलण्याचा अर्थ होता. आता मी अजितदादांना पायावर डोकं ठेवून सांगितलं होतं की पहाटेचा शपथविधी जो काही आहे किंवा सकाळचा शपथविधी तो तुम्ही घेऊ नका, परंतु दादांनी माझं ऐकलं नाही. हे धनंजय मुंडे यांनी का बरं काल सांगितलं? कारण की पाच वर्षांपूर्वी जे काही घडलेलं आहे तो शपथविधी आज तागायत कुणाच्या मानगुटीवर बसलेला आहे.
तो आणि अजित पवार यांना भरीला पाडलं ते धनंजय मुंडे यांनी, अशी त्यावेळेला बातमी आली होती. कारण धनंजय मुंडेचा मुंडेंचा तो भ्रमणध्वनी स्विच ऑफ होता. त्याच्यानंतर धनंजय मुंडे यांच्या बंगल्यासमोर सातपुडा जो बंगला आहे त्या बंगल्यासमोर राष्ट्रवादीच्या आमदारांच्या गाड्या लागलेल्या होत्या आणि या आमदारांना एकत्र करून हे राजभवनावर पोहोचले होते धनंजय मुंडे, जिथे अजित पवारांनी devendrafadanvis यांचा शपथविधी होता. आता तो राग आणि आपण जे काही हे कट कारस्थान केलं त्याचा एक मोठा सहभाग आपला होता या असं शरद पवारांना वाटतंय आणि तशी आपल्याला टीका झालेली आहे, माध्यमांमध्ये तशा बातम्या आलेल्या आहेत आणि म्हणून sharadpawar आपला गेम करू शकतात ही एक भीती. त्याच्यानंतर पंडित अण्णा मुंडे ज्या वेळेला आपल्याला शरद पवारांकडे घेऊन गेले होते त्यावेळेला त्यांनी सगळं आपल्याला घडवलं, सांभाळलं, मोठं केलं. परंतु विरोधी पक्षनेतेपद असेल, मंत्रीपद असतील, हे कुणी दिले तर अजित पवारांनी दिले असं म्हणायचं, परंतु प्रत्यक्षात ती शरद पवारांनी दिलेली आहे. आता मुळातच तसं पाहायला गेलं तर अजित पवारांना सगळं कुणी काही दिलेलं आहे, सगळी पदं कुणी दिलेली आहेत ती शरद पवारांनी दिलेली आहे. परंतु आता हे राजकारण आहे, म्हणजे एकमेकाच्या पाठीत खंजीर खुपसणे आणि जिथे सत्ता मिळेल त्या सत्तेचा मलिदा खाणे याला राजकारण म्हणतात. तिथं नाती गोती भावना वगैरे सगळं ढोंग असतं आणि मग ते वेळ प्रसंगी तसं ते ढोंग करावं लागतं. आता धनंजय मुंडे ज्यावेळेला शिर्डीमध्ये काल बोलत होते त्यावेळेला ते काही आव म्हणजे अचानक तिथं अवतरले का, तर अजिबात नाही. हे सगळं ठरल्याप्रमाणे होत असतं. याचं जे काही स्क्रिप्ट आहे की कुणी कधी बोलायचंय, काय बोलायचंय, कसं बोलायचंय आणि कोणत्या पद्धतीने बोलायचं हे सगळं सांगितलेलं असतं, ठरलेलं असतं. त्याप्रमाणे धनंजय मुंडे बोलले आणि ते बोलत असताना त्यावेळेला लाईव्ह टेलिकास्टची परवानगी देण्यात आलेली नव्हती, हे विशेष घ्या. मेन स्ट्रीमचे सगळे चॅनल जे आहेत टीव्ही चॅनल याच्यावर ते दिसत नव्हतं आणि यूट्यूबवर नंतर मात्र ते टाकण्यात आलं. म्हणजे त्याचं कारण काय होतं, पुन्हा तटकरेंनी इशारा दिला होता आणि त्या इशाऱ्यानुसार त्यांनी सूर बदलला मुंडेंनी, हे महत्वाचं आहे. आता एकूणच जर आपण पाहिलं तर अजित पवार यांनी एका वृत्तसंस्थेला मुलाखतीमध्ये स्पष्ट सांगितलं होतं की गौतम अदानी उद्योजक यांच्या बंगल्यावर बैठक झाली होती.
त्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं की भाजप बरोबर जायचं. या बैठकीला प्रफुल्ल पटेल होते, devendrafadanvis होते, sharadpawar होते आणि मी म्हणजे अजित पवार होते असं त्यांनी सांगितलं होतं. त्याच्यानंतर शरद पवारांनी तात्काळ ते खोडून काढलं होतं. आता मी अनेक उद्योजकांना भेटत असतो, टाटा बिर्लांनाही भेटलेलो आहे, भेटत असतो, तसं गौतम अदानींनाही भेटत असतो. आणि मी जर त्या कटामध्ये सहभागी असतो किंवा ते भाजप बरोबर जायचंय, तुम्ही शपथविधी घ्या, तर मात्र तर मग तुम्ही सरकार का बनवलं नाही? मग आपण त्यावेळेला सरकारच बनवलं असतं, परंतु प्रत्यक्षात बनवलंय का आपण सरकार? तर अजिबात नाही. आणि अशा प्रकारे शरद पवारांनी ते बोलणं खोडून काढलं. आता याच्यामध्ये अनेक गोष्टी घडत आहेत. म्हणजे अजित पवार यांना मुख्यमंत्री व्हायचंय, मग त्याच्यामध्ये कसा अडथळा वगैरे ते त्यांनी सगळं वारंवार अनेकदा सांगितलेलं आहे. आता छगन भुजबळ यांनी जे काही प्रतिक्रिया दिलेली आहे, म्हणजे मुंडे काल काय म्हणाले होते, मग छगन भुजबळ आहेत ते शेवटी एकदम ड्रामेबाज आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शब्दामध्ये लखोबा लोखंडे, म्हणजे तो मी नव्हेच असं त्यांचं उद्देश असतो. मग धनंजय मुंडे काल त्या अधिवेशनाला काय बोलले, कारण मी तर पहिल्या दिवशी होतो, दुसऱ्या दिवशी नव्हतो, त्याच्यामुळे ते काय बोलले मला माहिती नाही, मला नंतर ते टीव्ही चॅनलवर वगैरे नंतर ते कळालं असं त्यांनी भुजबळांनी सांगितलं. आणि ते सांगत असताना त्यांनी सांगितलं की ज्या वेळेला शरद पवारांनी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यामध्ये वादावादी झाली, शरद पवार त्या बैठकीमधून बाहेर पडले आणि मग दुसऱ्या दिवशी असं हे कळालं की अजित पवारांनी तिकडे जाऊन शपथ घेतलेली आहे. मग हे षडयंत्र रचलं कोणी? काँग्रेस तर रचणार नाही, uddhavthackeray तर रचणार नाही, मग इशारा कोणाकडे करतात आहे? छगन भुजबळ शरद पवारांवर करता, त्यांच्याकडे करत करत आहेत की अजित पवारांवर करत आहेत की धनंजय मुंडे यांच्यावर करत आहेत, कुणावर करत आहेत? हेच याचं उत्तर आपण शोधायचं. छगन भुजबळ आपली प्रतिक्रिया देऊन मुक्त झालेले आहेत, त्यांनी ती केलेली आहे. म्हणजे बघा की राष्ट्रवादी ज्या कारणासाठी नामवंत आहे की शरद पवारांचा हा पक्ष धर्मनिरपेक्ष पक्ष, फुले शाहू आंबेडकर आंबेडकर असे विचार मारणारा पक्ष मानणारा पक्ष, आणि दुसरीकडे बदनाम पक्ष. बदनाम का की सगळे ईडीग्रस्त, I T ग्रस्त, सगळे भ्रष्टाचार, लाखो कोटींचे आरोप झालेला हा पक्ष, असा बदनाम पक्ष. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषेत काय, नॅशनल करप्ट पार्टी असा तो पक्ष. म्हणजे आता भलं मोदींनी ते सगळं शुद्धीपत्र देऊन टाकलेले, की अजित पवारांसह सगळ्यांना, मग आता काही काळजी करायचं कारण नाही. असं जरी असलं, आता sharadpawar देखील पुन्हा एनडीए मध्ये जाऊ शकतात, बाहेरून पाठिंबा देऊ शकतात, असंही काही बातम्या येत असतात आणि पुढं तसं काही घडलं तर नवल वाटायला नको. एकूण काय, ज्या वेळेला आपण हे राजकारणाचा परीघ मोजायला जातो त्यावेळेला त्याचे त्यातला जो आस आहे तो आपल्या हातात कुठंच लागत नाही, कारण परीघ कधी लहान होतो, कधी मोठा होतो, कधी आकार बदलले जातात, हे त्यामुळं काहीही समजत नाही. आणि हे सगळे राजकारण हे आपल्या सोयीनुसार एकमेकांवर वार करत असतात. आता पवारांच्या पक्षामधले वार, आता धनंजय मुंडे ज्यावेळेला baramati मध्ये जाऊन लो लोकसभा निवडणुकीमध्ये बोलले होते, काय म्हटले होते ते, sharadpawar निगरगट्ट आहेत. का निगरगट्ट आहेत? कारण की baramati तालुक्यातल्या वडेगाव निंबाळकरचे बाजीराव पाटील हे baramati तालुक्यातले, परंतु ते तेरला दत्तक म्हणून गेले आणि मग तिथे त्यांना मुलं झाली ती पद्मसिंह आणि सुनेत्रा वहिनी. आता सुनेत्रा वहिनी ह्या baramati तालुक्यातल्याच असंही म्हणता येईल लेक म्हणून, परंतु त्या तिकडे गेल्या आणि पुन्हा परतल्या अजित पवारांची पत्नी म्हणून, म्हणून त्या सून झाल्या. मग असं अन्याय तुम्ही का करताय असं सुनेत्रा पवार यांचा प्रचार करताना धनंजय मुंडे यांनी म्हटलं होतं. म्हणजे धनंजय मुंडे यांनी आपलं जे काही मर्यादित नेतृत्व आहे याचा मागचा पुढचा विचार न करता केवळ अजित पवारांच्या प्रेमापोटी थेट शरद पवारांवर असा म्हणजे त्यांच्या मनाला झोंबेल अशा पद्धतीने ती टीका केली. त्याच्यानंतर परळीमध्ये ज्या वेळेला sharadpawar यांची सभा झाली त्यावेळेला त्या सभेमध्ये शरद पवारांनी सांगितलं होतं की प- parli शहरामध्ये तालुक्यामध्ये सगळी जी काही गुंडगिरी माजलेली आहे, दहशत माजलेली आहे, व्यापारी आपला व्यवसाय नीट करू शकत नाही, शिकलेली मुलं नीट स्वस्थ राहू शकत नाही, अनेकांनी स्थलांतर केलेलं, अशा पद्धतीची ती टीका केली होती. आणि पंडितांना मुंडे यांचं बोर्ड दोन्ही कसे आले होते माझ्याकडे वगैरे ते त्यांनी त्यावेळेला ते सांगितलं होतं. त्याला उत्तर देत असताना धनंजय मुंडे यांनी व्यापाऱ्यांना दिवाळीच्या निमित्ताने एकत्र केलं, विधानसभेच्या निमित्ताने एकत्र केलं आणि सांगितलं होतं की त्यांना माझी एवढी भीती काय, म्हणजे पवारांना, की मी तर तसं काय करत नाही, मग मी कसं कसं व्यवसाय वृद्धीसाठी प्रयत्न केलेला आहे, विकास करण्यासाठी कसा प्रयत्न केलेला आहे हे प्रत्येक व्यापारी जाणतो, मी वर्गणीसाठी कुठेही हात पसरत नाही वगैरे वगैरे ते असं ते बोलले होते. आपण काल त्याच्यावर चर्चा केलेली आहे. तर हे जे काही आहे तर त्यांना भीती जी आहे ती शासकीय यंत्रणांची नाही, तपास करणाऱ्या यंत्रणांची नाही. आणि अजित पवारांनी नाराजीने का होईना परंतु आपल्याला आश्रय दिलेला आहे, म्हणजे आपल्या आपले संकट पचवलेले आहेत. अजितदादा पवार यांनी अधिवेशनाचा समारोप करताना धनंजय मुंडे यांचा आवर्जून उल्लेख केला. धनंजयनी काय खूप काही सहन केलेलं वगैरे अशा शब्दामध्ये त्यांना अंजारलेलं आहे, गोंजारलेलं आहे. मग आता आपला गेम कोण करू शकतं? म्हणजे ना मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्याबरोबर असलेली मैत्री ती जगजाहीर आहे, त्याच्यामुळे ते गेम करण्याचा प्रश्नच नाही. अजित पवार तर प्रश्नच नाही. मग आता आपला पॉलिटिकल गेम कोण करू शकतं? तर ते sharadpawar करू शकतात. आणि उद्या शरद पवारांनी जर मनात आणलं तर ते जितेंद्र आव्हाड असतील किंवा खासदार बजरंग सोनवणे असतील, यांच्या मुखातून आपल्या सगळ्या प्रकरणांची जर यादी त्यांनी वाचली तर करायचं काय, असा प्रश्न धनंजय मुंडे यांच्या समोर आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.